नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण वर्ष ते दोन वर्ष अजिबात खराब न होणारं लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. तर खार लोणचं आज आपण बनवणार आहोत. तर अतिशय कमीत कमी तेल वापरून आपण हे लोणचं बनवणार आहोत. तर अजिबात जास्त तेलाची सुद्धा आवश्यकता लागत नाही हे लोणचं बनवण्यासाठी आणि वर्ष ते दोन वर्षाचा रंगही अजिबात काळपट होत नाही किंवा लोणच्याला संपेपर्यंत अजिबात बुरशीसुद्धा लागत नाही. अगदी संपेपर्यंत लोणच्याचा रंगही तसाच राहतो आणि चवसुद्धा जशीची तशी राहते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, बऱ्याचशा टिप्ससुद्धा आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नेहमीप्रमाणेच व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक अगोदरच करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर आज आपण दोन किलो कैऱ्यांचं लोणचं बनवणार आहोत. तर आता दोन किलो कैऱ्या सुरुवातीला मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या, त्यानंतर स्वच्छ पुसून त्याच्या अशा पद्धतीने फोडी तयार करून घेतलेल्या आहे. एका कैरीच्या मी आठ ते दहा एवढ्या फोडी तयार करून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कैरीच्या ज्या फोडी आहे या लहान किंवा मोठ्या ठेवू शकता. त्याच्यातील जो बाटा आहे तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये आता मी मीठ टाकणार आहे आणि हळद टाकणार आहे. मीठ आणि हळद टाकून आपल्याला हे रात्रभर मुरवायचं आहे. तर इथे मी दोन किलो कैऱ्यांसाठी बरोबर दोन चमचेभर एवढं मीठ वापरलेलं आहे आणि एक चमचाभर आपल्याला हळद टाकायची आहे. हळद आपल्याला छान चोळायची आहे. सर्व जी हळद आहे ती कैऱ्यांना व्यवस्थित लागली पाहिजे अशा पद्धतीने मीठ आणि हळद आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे कैऱ्या ज्या आहे या रात्रभरासाठी आपल्याला अशाच एका पसरट भांड्यामध्ये ठेवायचे आहे किंवा एखादी चाळणी किंवा सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. कैरीचं लोणचं जेव्हा आपण बनवत असतो तेव्हा बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी असतात त्याकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि दुर्लक्ष झालं की नक्कीच आपलं जे लोणचं आहे ते खराब होतं किंवा बुरशी लागते. एक महिन्यामध्येच आपलं जे लोणचं आहे लगेचच त्याला बुरशी लागायला होते. तर असं होऊ नये, तर त्यासाठी बऱ्याचशा ज्या छोट्या मोठ्या टिप्स मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तर त्या नक्की फॉलो करा आणि एकदा तरी अशा पद्धतीने लोणचं नक्की ट्राय करून पहा. अगदी संपेपर्यंत तुमचं जे लोणचं आहे अगदी जसंची तसं राहणार आहे. आता सर्व मीठ आणि हळद आता कैरींच्या फोडींना व्यवस्थित लागली गेलेली आहे. आता हे मी रात्रभरासाठी झाकून असंच ठेवणार आहे. आता झाकणे आपल्याला कुठल्याही ताट वगैरे न ठेवता सुती कपड्यानेच आपल्याला हे बांधून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये मीठ घातल्यामुळे कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या हलक्याशा नरम झालेल्या आहे आणि कैरीच्या फोडींना पाणी देखील सुटलेलं आहे. आपल्याला फक्त हे एकच रात्रभर बांधायचं आहे, यापेक्षा जास्त आपल्याला ह्या कैरीच्या फोडी नरमही करायच्या नाही आणि मिठामध्ये सुद्धा ठेवायच्या नाही. जर जास्त दिवस किंवा एक किंवा दोन दिवस जर तुम्ही ह्या कैरीच्या फोडी मिठामध्ये ठेवल्या तर आपली कैरीच्या फोडी अगदी नरम होतील आणि आपलं जे लोणचं आहे हे अजिबात जास्त दिवस टिकणार नाही. अगदी पंधरा किंवा महिनाभरामध्ये सर्व लोणच्याला बुरशी लागून जाईल. तर त्यासाठी मिठामध्ये जास्त ठेवायचं नाही, फक्त एकच रात्रभर आपल्याला हे ठेवायचं आहे.
तर हे जे पाणी आहे ते आता आपण टाकून देणार आहोत. तर आता ह्या कैरीच्या फोडी आपल्याला एक दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. दहा मिनिटासाठी असंच चाळणीवरती निथळून ठेवायचं. त्यानंतर आपल्याला ह्या कैरीच्या फोडी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. एकच दिवस वाळवा, त्यापेक्षा जास्त वाळवू नका, नाहीतर आपलं जे लोणचं आहे हे जास्त कडक होईल. तर आता एक दिवस मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कैरीच्या फोडी जास्त काळपटसुद्धा झालेल्या नाही, अगदी पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. फक्त एकच दिवस आपल्याला ह्या कैरीच्या फोडी उन्हामध्ये वाळवायच्या आहे, त्यापेक्षा जास्त वाळवायच्या नाही. जास्त जर कैरीच्या फोडी वाळल्या तर आपलं लोणचं कडकही होतं आणि मुरायलासुद्धा जास्त दिवस लागतात. आता आता या लोणच्यासाठीचा लागणारा जो मसाला आहे तो पाहूया. तर इथे मी दोन किलो कैरीसाठी बरोबर दोनशे ग्रॅम एवढं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर बाकीचे सुके मसाले पाहून घेऊया. तर हे लोणचं बनवण्यासाठी मी अख्खं जे खडं मीठ असतं ते वापरलेलं आहे, पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. त्यानंतर शंभर ग्रॅम मोहरीची डाळ, चार ते पाच लाल मिरच्या घेतलेल्या आहे सुक्या, तीन चमचे बडीसोप, एक चमचा आपल्याला लवंग घ्यायचे आहे, एक चमचा इथे आपल्याला काळी मिरी आणि दोन चमचे इथे मेथीदाणे घेतलेले आहे. तर मेथीदाणे थोडेफार तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. एक चमचा हळद पावडर आणि तीन चमचे रामबंधू लोणच्याचा मसाला, हिंग आणि इथे मी एक पाव किलोच्या प्रमाणात गूळ घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर मिरची जी आहे ती आपण मिक्सरला थोडीशी जाडसर वाटून घेऊया. त्यातच बाकीचे जे सुके मसाले आहेत ते सुद्धा वाटून घेऊया. तर आपल्याला याची अगदी पावडर न करता जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे सर्व मसाले. तर ह्या पद्धतीमध्ये मी तुम्ही पाहू शकता हा आपला लोणच्याचा मसाला घरगुती तयार झालेला आहे. त्यासोबतच आता जी शंभर ग्रॅम आपल्याला मोहरीची डाळ घेतलेली होती त्यातली अर्धी वाटी मोहरीच्या डाळीची मी थोडीशी जाडसर अशी पावडर तयार करून घेणार आहे, काहीशी अशा पद्धतीची. त्यानंतर आता आपण लगेचच लोणचं बनवायला घेऊया. तर एक मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये जी मोहरीची डाळ आहे ती आता टाकून घेऊया. त्यासोबतच बाकीचे राहिलेले जे मसाले आहे ते सुद्धा टाकून घेऊया. यावरतीच आता जे अख्खं मीठ आहे ते टाकून घेणार आहे. तर ही मोहरीची डाळ मी भाजलेली वगैरे नाही, तर कच्चीच मोहरीची डाळ आहे. त्यानंतर मीठसुद्धा टाकून घेऊया. तर इथे मी जाड मीठ वापरलेलं आहे, तुम्ही इथे बारीक मिठाचा सुद्धा वापर करू शकता. लगेचच तयार केलेला मसाला आणि त्यासोबतच इथे मी रंग छान येण्यासाठी तीन चमचेभर रामबंधू लोणच्याचा मसाला वापरत आहे. जर हा मसाला तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही बॅडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता, त्यामुळे सुद्धा लोणच्याला रंग छान येणार आहे. हळद टाकून घेऊया, साधारणतः चमचाभर हळद या ठिकाणी घेतलेली आहे. लगेचच आपल्याला हिंगही टाकून घ्यायचा आहे आणि सर्व जिन्नस थोडेसे पसरवून घेऊया. तर लगेचच आपण जो एक पाव गूळ घेतलेला होता, साधारणतः अडीचशे ग्रॅम इथे मी गूळ या दोन किलो कैरीसाठी वापरणार आहे. गुळाचं जे प्रमाण आहे तुम्ही थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे सुरीने, तो टाकून घेणार आहे. तुम्हाला गुळाचा पाक करून टाकायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा टाकू शकता. त्यानंतर जे दोनशे ग्रॅम तेल घेतलेलं होतं तर ते या ठिकाणी आता मी छान गरम करून घेतलेलं होतं. गरम गरम तेल आपल्याला या सर्व मसाल्यांवरती घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसालेसुद्धा छान असे तळून निघतात. थोडंसं आपल्याला हे गरमच ठेवायचं आहे.
एकदम कडकडीतही नको, थोडंसं गरम जेणेकरून आपले मसाले भाजले जातील एवढ्या प्रमाणात आपल्याला हे तेल गरम करून ह्या मसाल्यांवरती घालायचं आहे. साधारणतः एक ते दोन मिनटं आपल्याला हे तेल जे आहे मसाल्यांमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या फोडी आहे कैरीच्या त्या घालायचं आहे. म्हणजे तेल थोडंसं थंड झालं की लगेचच आपण यामध्ये कैरीच्या फोडी घालणार आहोत. तर हे लोणचं थोडंसं आंबट गोड पद्धतीचं मी करणार आहे, त्यामुळे गूळ वापरलेला आहे. आता यावरतून जी मोहरीची आपण जाडसर वाटून घेतलेली पावडर आहे ती सुद्धा टाकून घ्यायची आहे आणि सर्व मसाला फोडींना लागेल अशा पद्धतीने आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर अतिशय कमीत कमी तेल वापरून आपण हे लोणचं बनवलेलं आहे. अजिबात वर्षभर सुद्धा आपल्याला यामध्ये तेल टाकण्याची सुद्धा गरज लागत नाही किंवा बऱ्याच वेळेला फोडींना तेल कमी पडल्याच्या नंतर फोडींना बुरशी लागते, तर तसं अजिबात होत नाही. एवढं तेल जे आहे हे अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त तेलाची आवश्यकता ह्या लोणच्याला लागत नाही. अगदी सुकं लोणचं आहे, संपेपर्यंत हे जे लोणचं आहे अगदी जसंची तसं राहतं. आता हे तयार झालेलं मिक्स केलेलं जे लोणचं आहे आपण हे दोन दिवसासाठी असंच मुरवून घेणार आहोत. याला बरणीमध्ये वगैरे भरायची गरज नाही. आता दोन दिवस आपल्याला याला सुती कपड्याने बांधून एखाद्या सुक्या जागी ठेवायचे आहे, जिथे पाण्याचा त्याचा अजिबात संपर्क येणार नाही. तर आता दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता मी सुती कपड्याने छान बांधून ठेवलेलं होतं. आता आपण उघडून पाहूया. मस्त असं हे लोणचं जे आहे हे या ठिकाणी तयार झालेलं आहे, अगदी सुकं झालेलं आहे. अगदी आपलं जे लोणचं आहे मस्त असं खापून बसलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये अजिबात अजून तेलाची आवश्यकता नाही. जर अगदीच आवश्यकता तुम्हाला वाटली यामध्ये तेल घालण्याची तर थोडंफार तेल जे आहे तुम्ही गरम करून त्यानंतर थोडंसं कोमट करून यामध्ये घालू शकता. तर या ठिकाणी आपलं जे लोणचं आहे हे मस्त असं तयार झालेलं आहे. आता हे आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. काचेची बरणीसुद्धा आपल्याला एकदम स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. सुरुवातीला धुवून त्यानंतर उन्हामध्ये वाळवून आणि कापडाने पुसून आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये लोणचं भरायचं आहे. लोणच्याला अजिबात पाण्याच्या संपर्कात येऊ द्यायचं नाही, नाहीतर आपल्या लोणच्याला लगेचच बुरशी लागते. त्यासाठी होता होईल तितकं आपल्याला लोणचं जे आहे हे पाण्यापासून लांबच ठेवायचं आहे. तर मस्त असं आपलं जे लोणचं आहे इथे हे तयार झालेलं आहे.
तर हे.
काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून तुम्ही हे वर्ष ते दोन वर्ष स्टोअर करून ठेवू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.